नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली आहे. आजच शासनाने काय केलेलं आहे, 344 कोटी रुपयाचा ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता लाडक्या बहिणीचा रोखलेला आहे ना, त्याचा हप्त्याला विलंब होत आहे. म्हणजे बऱ्याच दिवसापासून काय झालेलं आहे, ऑगस्ट गेला, सप्टेंबर आला, आज जवळपास 5-7 दिवस झालेले आहेत, उलटून गेलेले आहेत, तरी ऑगस्टचा हप्ता आलेला नाही. त्याचा आज GR काय झालेला आहे, शासनाने निर्गमित केलेला आहे आणि निर्गमित करून येत्या काही दिवसातच काय होणार आहे, लाडक्या बहिणीच्या खात्यावर DBTद्वारे काय होणार आहे, हा 1500 रुपयाचा हप्ता शासन काय करणार आहे, पाठवणार आहे. त्याचा GR जो आहे ना, तो आज काय केलेला आहे, शासनाने निर्गमित केलेला आहे. म्हणजे आज काय केलेला आहे, तो GR काढलेला आहे. त्यासाठी ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांनाच काय होणार आहे, हा हप्ता येणार आहे. मग पात्र कोणत्या, तर जो पाठीमागचा हप्ता काय झालेला आहे, पडलेला आहे लाडक्या बहिणींना, त्याच लाडक्या बहिणींना आताचा हे हप्ता काय होणार आहे, पडणार आहे. कारण ज्यांचा हप्ता पडलेला नाही अशा लाडक्या बहिणींना ह्या वेळेस हप्ता येणार नाही, कारण त्यांची छाननी चालू आहे. जवळपास महाराष्ट्रात 26 लाखाच्या आसपास काय झालेले आहेत, लाडक्या बहिणीचे हप्ते रोखलेले आहेत आणि त्यामुळं त्यांची काय झालेली आहे, छाननी चालू आहे. छाननी ही अंगणवाडी सेविकेमार्फत चालू आहे आणि ते खूप मोठं काम आहे, कारण अंगणवाडी सेविकेच्या पाठीमागं दुसरंही काम चालूच असतं ना, त्यामुळं मग ही छाननी ते थोडेसे ढिम्म गतीने आहे. त्यामुळं मग ते काय करत आहेत, अंगणवाडी सेविका त्याचा विरोधही दर्शवत आहे की आमच्या मागं दुसरे कामं असतात अंगणवाडीचे, आम्ही हे काम करू शकत नाहीत, असं विरोध आहे त्यांचा. ठीक आहे, तर त्यांच्यावर काय केलेलं आहे, काम सोपवलेलं आहे आणि तोपर्यंत त्यांचा अहवाल यायचा, त्यांची छाननी व्हायची आहे का नाही. मग तो महिला विभागाचा असेल, आदिवासी महिला विभागाचा असेल, हा सर्वत्र काय करायचं आहे, एकत्र करून मग सर्वांचं काय करायचं आहे, त्याची त्या महिलांची छाननी करून मग ते पाहायचं आहे, ते पात्र आहेत का अपात्र आहेत, शासनाने जे नियम अटी वगैरे घालून दिलेले आहेत ते अंगणवाडी सेविका काय होणार आहेत, पाहणार आहेत आणि त्या नियमाच्या आतमध्ये पात्र आहेत का नाही ते पाहिलं जाईल आणि न अपात्र असणाऱ्या महिलांना काय होणार आहे, हप्ता कायमचा बंद होईल आणि ज्या पात्र आहेत त्यांना काय होणार आहे, हप्ते परत चालू होणार आहेत. पण त्याला खूप वेळ लागणार आहे. सध्या तरी ज्या पहिला पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी 344 कोटीचा शासनाने काय केलेला आहे, GR निर्गमित केलेला आहे, पैशाची तरतूद केलेली आहे. थोड्याच दिवसामध्ये, येत्या काही दिवसामध्ये काय होणार आहे, लाडक्या बहिणीला त्यांचा जो 1500 रुपयाचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे ना, तो वितरित केला जाणार आहे.
सप्टेंबरचा नंतर होईल. सध्या ऑगस्ट महिन्याचं चालू आहे. तेव्हा हप्ता काय होणार आहे, पात्र लाभार्थ्यांनाच भेटणार आहे. कारण जे अपात्र आहेत ते 25 लाखाच्या पुढून काय झालेले आहेत, महिला आहेत, पण त्यांना ते येणार नाही, कारण त्यांची छाननी चालू आहे आणि छाननी झाल्यानंतर मग आणखी आत्तापर्यंत अद्याप त्यांची छाननी झालेली नाही, त्यांचा अहवाल वगैरे काही शासनाला प्राप्त झालेला नसल्यामुळं त्यांना हा सुद्धा हप्ता काय होणार आहे, मिळणार नाही. शासनाची पूर्ण छाननी झाल्यानंतर सगळे काही छाननी होऊनच त्यांचा जो अहवाल आहे तो अहवाल शासनाला जाईल आणि मग तिथून पुढं मग त्यांचे हप्ते चालू होतील. तोपर्यंत एकही जे अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांचे हप्ते रोखलेले आहेत, त्यांना सध्या तरी हप्ता येणार नाही, कारण त्यांची छाननी चालू आहे. त्यांची पूर्ण छाननी झाल्यानंतर मग शासन राहिलेल्या हप्त्याचं काय करेल, तर ते देईल का नाही देईल, परत नंतर छाननीपासून पुढंच मग हप्ते देईल का, असं काय केलेलं आहे. चिंता ग्रस्त झालेल्या आहेत लाडक्या बहिणी. काहींना हप्ता येत नाही तर आहे का नाही, त्या हप्त्याची ते हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत काही, आहे का नाही. काहींना या गावामधील हप्ते येतात, त्या पात्र आहेत. अशा लाडक्या बहिणींना काय होणार आहे, पात्र लाडक्या बहिणींना सर्वच काय होणार आहे, येत्या काही 1-2 दिवसामध्ये, म्हणजे 4-5 दिवस जातील, त्या दिवसामध्ये काय होणार आहे, ऑगस्ट महिन्याचे जे 1500 रुपयाचा हप्ता आहे ना, तो काय होणार आहे, मिळणार आहे. त्यांच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे, कारण शासनाने आता GR काय केलेला आहे, निर्गमित केलेला आहे आणि त्या GRनुसार मग काय होणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे काय केले जाणार आहेत, वर्ग केले जाणार आहेत. आणि ज्यांचे हप्ते रोखलेले आहेत अशांच्याला तर हप्ता पडणारच नाही, कारण असा हप्ता ते काय होणार आहे, रोखणारच आहे. त्यामुळं मग त्यांची सध्या तरी काही समजा हे नाही, हालचाल नाही त्यांच्या हप्त्याची. पण ज्यांना पाठीमागचा हप्ता आलेला आहे, म्हणजे जे पात्र आहेत त्यांचे हप्ते चालू आहेत, अशा लाडक्या बहिणींचा निधी शासनाने काय केलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यांना आता काय होणार आहे, हा हप्ता मिळणार आहे. धन्यवाद.